आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अनाथांची माऊली या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
विवाह म्हणजे काय? लहानपणीच विवाह केले जातात ते, हो की नाही? ते योग्य की अयोग्य आहे? अयोग्य, चुकीचं आहे, हो की नाही? मग आपल्या शासनाने प्रत्येक गोष्ट राबवली, राबवली की नाही? आता आपल्याला फक्त एक प्रतिज्ञा घ्यायची बालविवाहाची. कशाची? बालविवाह म्हणजे आपण किंवा आपला समाज किंवा आपले आई वडील किंवा आपले नातेवाईक हे कोणीही त्या बालविवाहामध्ये सामील न हो किंवा त्यांनी सहभाग न घेऊ, याच्यासाठी आपणही त्याच्यात नाही घ्यायचं आहे आणि दुसऱ्यांनाही नाही घ्यायला.
कसं उभं राहायचंय लहान मुलं.
आणि एकाचा हात स्ट्रेट खाली पाहिजे. प्रतिज्ञा कशी करतात?
आम्ही सर्वजण अशी प्रतिज्ञा करतो की मुलगी असेल अठरा वर्षाच्या आत व मुलगा असेल तर तर एकवीस वर्षाच्या आत आम्ही बालविवाह करणार नाही.
आम्ही सर्वजण अशी प्रतिज्ञा करतो की मुलगी असेल अठरा वर्षाच्या आत, मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत आम्ही बालविवाह करणार नाही.
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणार नाही.
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष प्रत्यक्ष मदत करणार नाही.
बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक आयुष्य
बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक आयुष्य दुष्परिणाम होतात
दुष्परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे.
याची आम्हाला जाणीव आहे.
बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून यासाठी चौदा वर्षाच्या शैक्षणिक तरतूद आहे.
बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून यासाठी चौदा वर्षाच्या शैक्षणिक तरतूद आहे.
बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही दहा नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधू.
बालविवाहाची मदती मिळाल्यास आम्ही दहा नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधू.
या नंबरवर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव व पत्त्याचे नाव आवश्यकता असून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले याची मला जाणीव आहे.
या नंबरवर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव व पत्त्याचे नाव आवश्यकता असून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले याचे मला जाणीव आहे.
या सामाजिक कार्याला
या सामाजिक आम्ही आमच्या आजूबाजूला शहरात बालविवाह होणार नाही याची
आजूबाजूला शहरात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ.
बालविवाह मुक्त करू.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा.